नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवा मोंढा मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी. चिरंजीव वीर विकास कदम बाळा तुला तृतीय वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक आजी आजोबा, मम्मी पप्पा, मामा मावशी, समस्त पंडित परिवार डोंगरकडा. नवा मोंढा आडत दुकानदार मार्केट कमिटीच्या वतीने रयतेचे राजे स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक दक्षिण नांदेडचे आमदार आनंदराव बोंढारकर, प्रमुख पाहुणे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, प्रमुख पाहुणे प्रताप पाटील चिखलीकर हे होते. नवा मोंढा नांदेड येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तीन वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते, तसेच अन्नदान वाटपही करण्यात येते.
आज अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवा मोंढा व्यापारी मित्र मंडळाच्या वतीनं सर्व आडत व्यापारी असोसिएशन सर्वांच्या वतीने, मार्केट कमिटीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे हे वर्ष सातवं वर्ष असल्यामुळं अ, अति जल्लोषात कार्यक्रम अ, साजरा होत आहे. आणि आज आजच्या आमच्या कार्यक्रमाचे अ, उद्घाटक अ, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव क- अम, कल्याणकर आहेत आणि प्रमुख पाहुणे प्रताप पाटील चिखलीकर सुद्धा येणार आहेत. तरी सर्वांच्या वतीने आम्ही हे दरवर्षीप्रमाणे हे कार्यक्रम करतो आणि सर्वात जास्त यावर्षी आम्ही रक्तदान तीन वर्षापासून रक्तदानाचा सुद्धा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि रक्तदानाला तर आमच्या इथे लाईन लागलेली आहे. खरंच आम्ही या शिवभक्तांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आम्ही त्यांना काल अं, हे विनंती केली की बाबा जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान दिलं पाहिजे आणि आज रक्तदान झाल्याच्या नंतर लगेच म- महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे. आणि सर्वांच्या वतीनं पुन्हा पुन्हा आम्ही असेच कार्यक्रम करू आणि सर्वांना आम्हाला असंच सहकार्य करू अशी मी सर्व व्यापारी बांधवांना मनापासून विनंती करतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो.
सर्वप्रथम नांदेड जिल्ह्याच्या सर्व जनतेला व महाराष्ट्रातील सर्व जनतेला रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने देशभरामध्ये नसून पुऱ्या जगामध्ये राजाची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. आणि आज नवा मोंढा मार्केट कमिटीच्या समोर हे दरवर्षी यांचे कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी असतात. व्यापारी असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं उद्घाटन आताच मी केलेलं आहे. त्या निमित्तानं आमचे प्रल्हाद मामा काकांडीकर, बालाजी पाटील भायगावकर व व्यापारी मित्रमंडळ असोसिएशनच्या वतीने हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, रक्तदान शिबिर असेल, महाप्रसादाचं वाटप असेल, संगीताचा या ठिकाणी कार्यक्रम आहे, अशा भरगच्च कार्यक्रमाला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो आणि पुनश्च छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.
ठिकाणी दक्षिण आणि उत्तरचे दोन्ही आमदार या ठिकाणी येणार आहेत. आले त्यांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन झालं, त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. आणि एकच सर्व शिवभक्तांना मी विनंती करतो, आपण शिवजन्मोत्सव करीत असताना त्यांनी जे आत्म त्यांचे काही विचार आपण घ्यावेत, त्यांनी शौर्यानं मोठ्या धाडसानं या ठिकाणी राज्य संपन्न केला, महिलांचा सन्मान केला, आपणही त्याप्रमाणे वागावं आणि सर्वांना असा एक संदेश मी या ठिकाणी देऊ इच्छितो. रक्तदान शिबिर करतो, संगीतमय कार्यक्रम असतो आणि खिचडीच्या अशा प्रकारचं अन्नदानाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो, साजरा होत असतो. यामध्ये आम्ही रक्तदान, अन्नदान, खिचडीदान अशा प्रकारचा आणि संगीत महोत्सव या ठिकाणी राहत असतो. ते सर्व व्यापारी मिळून आम्ही मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न करीत असतो. याही वर्षी आमच्या दक्षिणचे आमदार बालाजीराव कल्याणकर, आमचे भारतीय जनता पक्षाचे उत्तरचे आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे नेते सचिन पाटील उमरेकर आणि सर्व व्यापारी बांधव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी येतात. सर्व आलेले आहेत, सर्व शिवप्रेमी या ठिकाणी येऊन रक्तदान करतात. आणि हा हा रक्तदान म्हणजे काही असे मशीन नाही तयार होणार, सर्वांना आपल्याला स्वतःला रक्तदान द्यावं लागतं. त्यामुळे एखाद्या रुग्णांचा जीव वाचू शकतो. त्यामुळे सर्व शिवप्रेमींना माझी एक नम्र विनंती आहे, आपण जास्तीत जास्त या ठिकाणी रक्तदान द्यावं अशी व्यापारी मित्र मंडळाच्या वतीनं त्यांना सर्वांना विनंती करतो. आणि येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे व्यापारी मित्र मंडळामध्ये हार्दिक आभार करतो.